हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आपल्या या चॅनलवरती वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर हजर होत असते. आणि बघा, अगदी असे ना वेगवेगळे विषय असतात, पूजापाठ असेल, रेसिपी असेल, किचन क्लिनिंग असेल, काही किचनच्या टिप्स असतील, गार्डनिंग असेल, अशा बऱ्याचशा वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर आज बघा, स्वयंपाक करता करता आपलं किचन अजिबात घाण होणार नाही, तर या प्रकारे स्वयंपाक कसा करायचा तर तेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ कुठे जरी आवडला तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा, घंटीचं बटनसुद्धा दाबा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. तर चला, व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. तर बघा, जेव्हाही आपण डाळ तांदूळ धुतो तर त्यावेळेला ना ते गॅस ओठ्याच्या म्हणजे गॅस ओठ्यावर धुतो, अगदी गॅसच्या समोर धुतो. तर बघा, तेच जे पाणी आहे ना तर ते सगळं असं गॅस ओठ्यावर सांडतं. त्यापेक्षा बघा अशा प्रकारे ना भांड्यांमध्ये डाळ आणि तांदूळ काढून घ्या आणि ते जे डाळ तांदूळाचं जे पाणी आहे तर ते एकतर तुम्ही ना जमा करून ठेवू शकता किंवा मग सिंकमध्ये सुद्धा टाकू शकता. म्हणण्याचं तात्पर्य, जेव्हा आपण या बाजूला डाळ आणि तांदूळ धुतो तर ते पाणी गॅस ओठ्यावर सांडत नाही, गॅसच्या समोर सांडत नाही आणि तिथे गॅस ओठा घाण होत नाही. तर अशा प्रकारे बघा, जर हे धुण्याचं जे काम आहे, धुण्या धान्याचं जे आपलं काम असतं भाजीचं वगैरे, तर ते धुण्याचं काम आपण इथे सिंक जवळ जवळ केलं तर आपला गॅसचा ओठा घाण होत नाही. जेव्हाही आपण कुकरला बघा शिटी लावतो किंवा रिंग वगैरे ना, म्हणजे कुकरला शिटी लावायच्या आधी त्याची जी रिंग आहे ना तर ती थोडीशी ना पाण्यामध्ये ओली करून घ्यायची, झाकण पाण्याने धुवून घ्यायचं आणि त्यानंतर मग झाकण कुकरला लावायचं. याच्यामुळे बघा जी म्हणजे गॅस आहे तर ती कुकरमध्ये अगदी व्यवस्थितपणे जमा होते आणि शिट्ट्यासुद्धा लवकरात लवकर आणि बऱ्यापैकी येतात. त्याचसोबत बघा, जेव्हाही आपण भाजीचं चिरतो तर एकतर सिंकच्या जवळपास चिरायचं, म्हणजे सिंकजवळ चिरायचं किंवा मग गॅसच्या समोर जरी तुम्ही चिरत असाल किंवा किचनमध्ये खाली बसून कुठेही तुम्ही भाजीचं चिरत असाल तर बघा अशा प्रकारे ना एक खराब ट्रे ठेवायचा किंवा मग खराब एखाद प्लेट ठेवायची. म्हणजे बघा आपल्या किचनमध्ये कितीतरी असे ना वेस्ट भांडे असतात किंवा चांगलं जरी भांडं तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालतं. भाजीच्या ज्या काही साली आहेत तर त्या सगळ्यांना अशा प्रकारे ट्रेमध्ये ठेवायच्या किंवा एखाद म्हणजे खराब भांडं असेल जे काही तुम्ही वापरू शकत असाल तर त्यामध्ये ठेवायचं. मी बघा अशा प्रकारे ना एक हा ट्रे आहे माझ्याकडे, तर तो फक्त मी भाजीच्या साली वगैरे काढण्यासाठीच ठेवते. नाहीतर बघा बऱ्याच वेळा आपण ना बऱ्याच लोकांच्या किचनमध्ये बघतो, अख्खं किचन ना सगळं असं भाजीच्या साली, कांद्याच्या साली आणि जे काही भाजीचं चिरलं असतं तर त्याच्याने सगळं ते किचन ना पसरलेलं असतं.
आणि त्यातल्या त्यात जर अचानक कोणी आपल्या घरी आले तर ते बघायला ना इतकं इतकं ना घाण दिसतं ते. तर त्यामुळे जेव्हाही आपण भाजी जर चिरतो तर बघा अशा प्रकारे एखाद भांडं घ्यायचं, ट्रे घ्यायचं आणि त्यामध्ये ते चिरायचं. तर बघा हा जो कचरा आहे, हा ही जी घाण आहे तर ती बघा पूर्ण किचनभर होत नाही किंवा गॅस ओठ्यावर सुद्धा पसरत नाही. अगदी इझिली ना आपण ती जी त्याच्या साली आहे तर त्या नेऊन डस्टबिनला टाकू शकतो. आज मी बनवणार आहे वांग्याची भाजी आणि सोबतच थोडीशी ना तुळीचे दाणे वाचलेले होते. एक दोन दिवसाच्या आधी मी आमटी बनवलेली होती तर तेच तुळीचे दाणे वाचलेले होते, तर तेच दाणे मी इथे वांग्यामध्ये घालणार आहे. बघू शकत असाल सगळ्या साली ज्या आहेत ट्रेमध्ये जमा होत्या. अगदी एकदम झटकेफट ते उचलून आपण डस्टबिनला टाकू शकतो. आणि गॅस ओटा बघू शकत असाल पूर्ण अजूनही नीट अँड क्लीन आहे. यावर बघा एकही वेळा मी कपडा फेरलेला नाही, म्हणजे वरण भाताचा कुकर लावला, सगळं भाजीचं चिरून झालं, पण त्यावर एकही वेळा मी कपडा फेरलेला नाही आणि माझा गॅस ओटा अगदी स्वच्छ आणि नीटनेटका आहे. त्यानंतर बघा जेव्हाही आपण भाजीला फोडणी करतो, फोडणी करण्याचं जे चम्मच आहे तर ते आपण काय करतो, एकतर गॅस ओठ्यावर ठेवतो किंवा गॅसवर ठेवतो किंवा मग जी प्लेट आपण भाजी शिजण्यासाठी भाजीच्या गंजावर झाकतो तर त्या प्लेटवर ठेवतो. तर बघा ते ना सगळं खरकटल्या जातं आणि पाहायलाही चांगलं दिसत नाही. त्यामुळे अशा प्रकारे एक प्लेट घ्यायची. तर बघा ज्या प्लेटमध्ये मी कांदा चिरला होता तीच प्लेट मी इथे भाजीसाठी घेतलेली आहे, म्हणजे चम्मच ठेवण्यासाठी घेतलेली आहे. आणि अगदी बघा म्हणजे कुठलेही भांडे आपले एक्स्ट्राचे सुद्धा भरत नाही. अशा प्रकारे ना फोडणी करून घेतली. टमाटर शिजायचे होते तोपर्यंत बघा आलं लसणाचा डबा आहे, राई जिऱ्याचा डबा आहे, जेही मसाले आपण वापरले तिखट, मीठ, हळद, मसाला, तर टमाटर मुरेपर्यंत हा सगळा पसारा मी सॉर्ट आउट करून घेतला. आणि तुम्हीसुद्धा हे करू शकता. नाहीतर बघा आपली भाजी फोडणी घातली ना तर त्यानंतर आपण तो जो पसारा आहे तर तो तिथेच ठेवतो आणि पर्यायाने स्वयंपाकाच्या नंतर ना आपल्या मागे इतकं काम वाढतं, कधी कधी घाईघाईमध्ये जर आपल्याला कुठे जायचं असेल ना तर त्यावेळेला बघा हा सगळा पसारा मग तो सॉर्ट आउट करता करताच होते आपल्याला. त्यामुळे मग अशा प्रकारे लगेचच्या लगेच जर आपण ही सवय ठेवली ना तर आपला गॅस ओठा अजिबात घाण होत नाही आणि कुठलाही पसारा आपला आपल्या गॅस ओट्यावर होत नाही. किचनच्या बघा अशा ना लहान सहान टिप्स मी ना रोजच्या व्हिडिओमधून तुमच्यासोबत शेअर करत असते किंवा मग कुठलेही व्हिडिओ असतील तर त्यामध्ये बघा अशा ना लहान सहान गोष्टी ज्या की आपल्याला फायदेकारक असतात आणि आपली म्हणजे आपली मेहनत त्यातून कमी होते, तर अशाच गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. ज्या भांड्यामध्ये मी भाजीचं ठेवलं होतं आणि ज्या याच्यामध्ये पाणी निथरवण्यासाठी ठेवलं होतं ते सुद्धा बघा लगेच मी धुवून ठेवून दिलं आणि त्याआधी ज्या प्लेटांमध्ये मी भाजीचं वगैरे चिरलं होतं तर त्यासुद्धा लगेचच्या लगेच सिंकला धुवून बाजूला ठेवल्या आणि जोपर्यंत भाजीचं काम होत होतं तोपर्यंत बघा त्या प्लेटासुद्धा कपड्याने पुसून मी त्यांच्या जागी लावल्या. म्हणजे तो एक पसारा आपला सॉर्ट आउट झाला. पर्यायाने सिंकमध्ये सुद्धा भांड्यांचा पसारा खूप निघणार नाही.
जेव्हाही आपण पीठ भिजवतो त्यावेळेला पीठ आजूबाजूला सांडतं, पाणी सांडतं, गॅस ओठा खूप खरकटल्या जातो. अशा वेळेला एक कपडा खाली अंथरायचा आणि त्यावर कोपर ठेवायचं आणि त्यावरून मग पीठ भिजवायचं, म्हणजे अजिबात गॅस ओठा आपला खरकटल्या जात नाही आणि घाण होत नाही. पीठ मुरत होतं तोपर्यंत चहाच्या वेळेला जे भांडे मी स्वच्छ केलेले होते तर ते सगळे भांडे बघा इथे ना त्यांच्या रॅकला जमवून घेते. म्हणजे भांड्यांची जी बास्केट आहे तर ती खाली होऊन तो जो पसारा आहे तो आपला कमी होतो आणि नंतरच्या वेळेला जेव्हा भांडे घासायचे असतात तर बास्केटसुद्धा आपल्याला खाली मिळते. पीठ मुरेपर्यंत माझं हे एक काम मी करून घेतलं. वरण भाताचा कुकरसुद्धा थंड झालेला होता, वरण घोळून घेतलं. ज्या घोळणीने आपण वरण घोळतो तर ती बघा वरणामध्ये ना धुवून घ्यायची, नाहीतर आपण तशीच सिंकला टाकली तर बघा ती इतकी खरकटते, नंतर तुम्ही कितीतरी एफर्ट्स लावाल तुमचे तरीसुद्धा ती घोळणी एकदम स्वच्छ होत नाही. म्हणून मग जेव्हाही आपण वरण घोळतो तर घोळणी धुवून घ्यायची, एकतर सिंकमध्ये धुवून घ्या किंवा मग वरणामध्ये जेव्हा आपण पाणी टाकतो तर रवीवरूनच पाणी टाकायचं, म्हणजे जी रवी आहे तर ती अगदी अशी स्वच्छ राहते, नंतर मग तुम्ही ती घासायला टाकू शकता. तर अशा प्रकारे बघा वरणसुद्धा घोळून घेतलं आणि वरण मी इथे गरम व्हायला ठेवलं. पुन्हा मला पोळ्या बनवायच्या आहेत, पोळ्या लाटायच्या आहेत. सगळ्यात जास्त आपला जो गॅस ओटा आहे तर पोळ्यांच्या कामामध्येच खराब होतो. तर बघा जेव्हाही आपण पोळ्या बनवतो आणि पोळ्यांसाठीचं जे तेल वापरतो तर त्याचा ना एक छोटासा डबा ठेवायचा वेगळा. मुलांचे खूप सारे टिफिन आपल्या घरी असतात जे कधी मिसमॅच झालेले असतात, कधी त्यांची कडी तुटलेली असते, कधी काही असते. तर अशातलाच एक डबा घ्यायचा आणि त्यामध्ये पोळ्या लाटण्यासाठीचं तेल ठेवायचं. ज्या पिठाने आपण पोळ्या लाटतो तर त्या पिठाचा डबासुद्धा वेगळाच ठेवायचा, म्हणजे तेच लाटलेलं पीठ ना डब्यामध्ये टाकायचं नाही, असा एक ना वेगळा डबा ठेवायचा आणि त्याच्याने पोळ्या लाटायच्या. तर अशा प्रकारे बघा जर तुम्ही खाली कपडा जर ठेवला तर तुमचा जो गॅसचा ओठा आहे तो खरकटणार नाही, त्यावर पीठ सांडणार नाही. आता थोडंफार तर सांडतंच, एकदमच नाही सांडणार असं मी नाही म्हणणार, थोडंफार सांडतंच, पण बघा जो पोळ्या बनवल्याच्या नंतर जो गॅस ओठा आपला खरकटल्या जातो तो तुम्हाला लास्टच्या पोळीमध्ये बघायला मिळेल की तो कुठेही अजिबात खरकटलेला नाही. स्वयंपाक बनवताना जर अचानक घरी कोणी पाहुणे आले तर गॅस ओठा आपला अगदी नीटनेटका राहतो आणि कुठेही खरकटला दिसत नाही. तर अशाच प्रकारच्या ह्या लहान सहान टिप्स आपण आपल्या स्वयंपाक बनवतानाच्या वापरू शकतो आणि आपला जो गॅस ओटा आहे तर तो अजिबात पसारा होत नाही, किचनसुद्धा छान स्वच्छ राहते. जेही तेलाचे आणि पिठाचे डबे असतात ते लगेच बघा मी ना पुसून ठेवून देते आणि जे पोळपाट वगैरे होतं तर ते सुद्धा धुवून मी लगेचच्या लगेच ठेवून दिलं, म्हणजे ते बघा त्यावर पीठ वगैरे राहत नाही आणि झुरळ वगैरेंचा जो म्हणजे झुरळांची जी प्रॉब्लेम आहे ती कमी होते. गॅस ओटा बघितले असाल अगदी म्हणजे नीटनेटकाच होता, त्यावर कुठलंही पीठ वगैरे सांडलेलं नव्हतं आणि खरकटला नव्हता.
स्वयंपाकाच्या नंतरचे जे भांडे आहेत तर ते लगेच मी सिंकला घासून घेते. म्हणजे जेवणाच्या नंतर जास्त भांडे आपल्या सिंकमध्ये पडत नाहीत आणि आपल्यालासुद्धा कंटाळा येत नाही. तर याच याच्याने बघा एवढा जो भांड्यांचा पसारा आहे तर तो जेवणाच्या नंतर आपला कमी झाला. नाहीतरी स्वयंपाकाच्या नंतर आपण किती टाइमपास करतो, मोबाईल बघतो, टी व्ही बघतो, तर त्यापेक्षा असे हे बघा दोन दोन तीन तीन मिनिटांचे अगदी छोटे छोटे कामं आहेत ज्यामुळे आपलं काम खूप सोपी होतं, सोबतच आपल्या डोक्याचा तापसुद्धा कमी होतो. स्वयंपाकाच्या नंतर गॅस ओटा मी लगेच स्वच्छ करून घेतला, थोडाफार खरकटला होता तर तो स्वच्छ करून घेतला. म्हणजे जेवणाच्या नंतर ना आपल्याला कंटाळा येत नाही आणि स्पेशली म्हणजे थंडीच्या दिवसांमध्ये थंडीच्या दिवसांमध्ये बघा जेवण झाल्याच्या नंतर ना इतका कंटाळा येतो काम करण्याचा. अशा प्रकारे तुम्ही जर काम केलं तर तुमचं काम सोपी होईल आणि तुम्हाला कंटाळासुद्धा येणार नाही. जेवणाची तयारी मी करून घेतली. त्यानंतर जेवण खाणं वगैरे आटोपलं. जे काही जेवण होतं ते लहान भांड्यांमध्ये काढलं. जेवणाच्या नंतर बघू शकत असाल अगदी असे थोडेसे भांडे माझे निघालेले आहेत, बघू शकत असाल. खूप भांड्यांचा पसारा काही निघत नाही जेवणाच्या नंतर. अशा प्रकारे जर आपण काम केलं आपलं कामसुद्धा सोपी होतं, गॅस ओटासुद्धा खरकटत नाही, किचनसुद्धा आपली स्वच्छ राहते आणि लहान किचन आपण आपली अशा प्रकारे मॅनेज करू शकतो. तर जेवणाच्या नंतरचे सगळे जे भांडे होते तर ते सुद्धा मी लगेच स्वच्छ करून ठेवले आणि जो सिंक वगैरे आहे तर तो सुद्धा स्वच्छ करून घेते. जेवणाच्या नंतर ना सिंक प्रत्येक सॉरी भांडे घासतो त्यावेळेला ना सिंक प्रत्येक वेळेला स्वच्छ करून घ्यायचं. आजूबाजूचा परिसर असल्यास दिवसातून एखाद वेळा स्वच्छ केला तरी चालते, पण जो सिंक आहे आतमधला जो मेन सिंक आहे तर तो ना प्रत्येक वेळेला स्वच्छ करून घ्यायचा. म्हणजे सिंक मधून ना जो एक वेगळासा वास येतो ना तो आपल्या किचनमध्ये येत नाही. सगळं मी असं व्यवस्थित पुसून घेतलं आणि बघा माझा जो गॅस ओटा आहे अगदी नीटनेटका आणि स्वच्छ दिसत आहे. तर चला व्हिडिओ मी इथेच संपवते. आशा करते या लहान लहान गोष्टी तुम्हाला आवडल्या असतील. व्हिडिओ कुठे जरी आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण भेटूयात नंतरच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय, सगळ्यांना धन्यवाद. हर हर महादेव. व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगत चला. बाय.